नमस्कार मित्रांनो, आज आपण अमळनेर तालुक्यातील निमझरी येथे आलेलो आहे. तिथे तोड चालू आहे. आपले शेतकरी आहेत श्यामकांत पाटील म्हणून, त्यांच्या शेतात तोड चालू आहे. ही सेकंड कटिंग आहे त्यांची. 3 एकर क्षेत्र आहे. मागच्या वेळेस त्यांना जवळपास 60 टन यील्ड इथे आलेलं होतं. एक 18 महिन्यापूर्वी तोड झालेली होती. आता 18 महिन्यानंतर वापस सेकंड कटिंग आहे त्यांची, पाहू शकता तुम्ही. सेकंड कटिंग आहे. जवळपास 17 ते 18 मीटर झाडाची उंची आहे. हे कटिंग झालेलं, कटिंग करून ठेवलं आहे. हे लेबर कटिंग करतंय. पाहू शकता तुम्ही. हे कटिंग चालू आहे, कटिंग करून ठेवलेलं आहे. पहा, शेतकरी इथे हजर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार शांभू.
नमस्कार सर.
काय अंदा, कसं वाटतंय सेकंड कटिंग करताना?
सेकंड गाडी एकदम व्यवस्थित आहे आणि आम्ही जवळजवळ 2021ला लागवड केली होती. पहिली लागवड जी कटिंग आहे ती 2023ला जूनमध्ये कटिंग झाली. तेव्हा आम्हाला जवळजवळ 55-60 टन माल आला आमचा. आता सेकंड कटिंग जी ती जवळजवळ आता चालूच आहे, आजच्या दिवसाला चालू आहे. 31.
किती अपेक्षा आहे तुम्हाला आता, किती येईन तुम्हाला आता अनुभव आहे मागच्या?
85 ते 90 टन यायला पाहिजे कमीत कमी.
85 ते 90 टन यायला पाहिजे.
हां, मग अजून मी दुसरी पण लागवड केली परत परत 9 एकर परत एक्स्ट्रा लागवड केलेली आहे मी.
किती एकर आहे क्षेत्र?
आता हे जवळजवळ 3-3.5 एकर माझं क्षेत्र आहे.
3 3.5 एकर.
आता आजच मजूर आलं आहे ना, आज कटिंग चालू आहे माझी.
तुम्ही इतरही पिकं लावतात आणि हेही पीक आता तुम्ही सेकंड कटिंग घेतायत, तर काय फरक जाणवतो तुम्हाला सुबाबुल लागवडीत आणि इतर पिकांमध्ये?
माझं असं आहे सर, मी जवळजवळ इथून 70 किलोमीटर लांब राहतो. मला लांबून येणं मला शक्य नाही. मी जवळ त्यामुळे काय करता जी पारंपरिक बंद केली आहे. पारंपरिक बंद केल्यामुळे कसं आहे, मग आता आधुनिक शेतीनुसार मी ना सुबाबुळ लागवड केलेली आहे.
बरं, याला काही खतं दिली होती का तुम्ही?
खत तर दिली नाही, पण द्यायचं लागतं बुवा, पण मी दिलेली नाही ते द्यायला सुपर सिंगल सुपर पासून द्यायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला आता वाटतं की द्यायला पाहिजे होती?
आता पुढचं मी जे कटिंग करणार आहे त्याला देणार आहे मी.
बिलकुल बिलकुल. अजून ठेवणार आहेत ना तुम्ही? तिसरंही कटिंग ठेवणार आहेत का?
तिसरं नाही, मी जवळजवळ 10-12 वर्ष ठेवणारच आहे असं.
असं आहे ना.
हां,
ओके ओके. तर मित्रांनो, शामभाऊ आहे ते धुळ्याला राहतात.
जवळपास यांनी 3-3.5 एकर हे तिकडे त्यांनी 3-4 एकर लावलेलं आहे पुन्हा आहे अजून. आणि जवळपास सगळं ते क्षेत्र त्यांचं जे आहे ते ॲग्रो फॉरेस्ट्री खाली आणतायत. तर आपणही ज्यांना मजुरांचा प्रॉब्लेम आहे, जे बाहेरून शेती करतात, मोठे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी अतिशय असं योग्य पीक आहे. कंपनी सध्या 5,000 रुपये टनाने खरेदी करत आहे. तुम्हाला लागवडीसाठी संपर्क साधू शकतात. तुम्हाला तोडनंतर किती यील्ड आलं, श्यामभाऊंचा नंबरही मी त्यांच्या खाली देणार आहे, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकतात. धन्यवाद. धन्यवाद श्यामभाऊ.
नमस्कार सर.